सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आहे आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी, मोठी खुशखबर. ती म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना जुलै 2024पासून 3% महागाई भत्ता वाढ निश्चित. तर AICPIची अंतिम आकडेवारी आली समोर. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सरकारी कर्मचाऱ्यांना जुलै 2024पासून 3% महागाई भत्ता वाढ लागू होणार असल्याची मोठी महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे. ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारे DA वाढ निश्चित केली जाते. ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक माहे जून 2024पर्यंतची आकडेवारी केंद्रीय कामगार मंत्रालयाकडून जाहीर करण्यात आलेली आहे. यामुळे आता सरकारी कर्मचाऱ्यांना DA वाढबाबत अंतिम आकडेवारी जाहीर झाली आहे. जुलैमधील DA वाढीकरिता माहे जानेवारी ते जुलै महिन्यातील AICPI निर्देशांकाचा विचार केला असता महिन्यानिहाय निर्देशांक व अपेक्षित DA वाढीची आकडेवारी पुढीलप्रमाणे पाहता येईल. तर या ठिकाणी तुम्ही जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि जून महिन्याचे AICPI आणि अपेक्षित DA वाढ या ठिकाणीचे टक्केवारी तुम्ही पाहू शकता. माहे जून महिन्याच्या आकडेवारी जाहीर झाल्यानंतर DAमध्ये 3% वाढ निश्चित झाली आहे. माहे मे महिन्यात ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक 139.90 इतका होता, तर माहे जून महिन्यातील सदर निर्देशांक हा 1.5 टक्क्यांची वाढ झाली असून जून महिन्यात निर्देशांकाचा आकडा 141.4 अंकावर पोहोचला आहे. तर यामुळे सातव्या वेतन आयोगानुसार वेतन घेणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जुलै 2024मधील 3% DA वाढ निश्चित झाली आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना आता माहे जुलै 2024पासून DAचे दर 50%वरून 53% असे सुधारित होणार आहे.